वीस चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
थेट मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना पत्र लिहून ठाकरेंच्या सैनिकांनी सवाल उपस्थित केलेत. जाणून घेऊया पत्रात काय म्हटलंय. अर्जदार यश बापूसाहेब गायकवाड. विषय एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी व एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी चोवीस तास मद्यसेवा निर्णय व चोवीस तास राज्यातील पब्लिक ट्रान्सपोर्ट सुरू ठेवण्याबाबत व कोरोना संक्रमण वाढत आहे त्याबाबत. यश बापूसाहेब गायकवाड यांनी आपल्या राज्य सरकारने आगामी वर्षातील एकतीस तारखेला रात्री उशिरा व एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पहाटे पाच पर्यंत तळीरामांसाठी सकारात्मक विचार करून सेवा करायची म्हणून बार सुरू ठेवण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे राज्यातील तळीराम खूप आनंदात आहे व या निर्णयामुळे नक्कीच राज्याला आर्थिक हातभार लागेल. परंतु राज्यातील सध्याची परिस्थिती पाहता दारू पिऊन कायम नशेत असलेले सांसारिक पुरुष परंतु कसाबसा आपला संसार सांभाळून जगत असलेल्या माऊलीचा व त्या परिवाराचा विचार सरकार करणार का, असा प्रश्न महाराष्ट्रातील माऊलींच्या वतीने विचारावासा वाटतो. त्या रात्री दारू पिऊन धिंगाणा घालण्याचे जनमानसात प्रकार घडत असतात. त्या रात्री दारू पिऊन गाडी चालवून खूप गंभीर अपघात होतात. पुण्यातील उच्चभ्रू मुली नशेत असताना त्यांच्यावर अत्याचारासारखे गुन्हे घडतात. रस्त्यावर दारूच्या नशेत झिंगून गाडी चालवून ड्रिंक अँड ड्राईव्हचे गुन्हे खूप होतात. अशा परिस्थितीत अशा तळीरामांसाठी आणखी वेळ वाढवून दिल्याने असे गुन्हे अधिक होतील व अपघात सुद्धा अधिक होतील. असे झाल्यास यासाठी कोण जबाबदार, असा सवाल सरकारला विचारला. हे होऊ नये म्हणून खबरदारी घेण्यासाठी यश गायकवाड यांनी सरकारला विनंती केली. आपण एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी व एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रत्येक चौकात बंदोबस्त लावावा व चोवीस तास राज्यातील एस टी महामंडळ व लोकल बस तसेच मेट्रो व लोकल रेल्वे सेवा सुरू ठेवण्यात यावी. असे केल्याने गुन्हे व अपघात आटोक्यात येतील तसेच नागरिकांचे जीव देखील वाचतील अशी मागणी केली असून पुढे ते म्हणाले, प्रसार माध्यमांच्या बातम्यांवरून कोरोना संक्रमण जे पुन्हा डोके वर काढू लागले, कोरोनाबाधित रुग्ण वाढू लागले, त्यात गर्दी करू नका असे आवाहन करण्याऐवजी त्यांना प्रोत्साहन दिले जाते, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून या निर्णयाचा फेरविचार करावा, नाहीतर अनर्थ होईल व दोन हजार वीस सारखी परिस्थिती निर्माण झाल्यास याची जबाबदारी कोणाची व कोण घेईल असे पत्रात म्हटलंय. यश गायकवाड यांनी पत्राचा सकारात्मक विचार करतील अशी अपेक्षा व्यक्त केली असे प्रसार माध्यमांना बोलत होते. वीस चोवीस तास न्यूज साठी विश्वास जगताप. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा वीस चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
आपण अ, मुख्यमंत्र्यांना जे पत्र लिहिलंय, कशा संदर्भात लिहिलं होतं?
एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारी पहाटे पाच वाजेपर्यंत जे मद्यसेवा सुरू ठेवलेली आहे किंवा हॉटेल्स पबला परमिशन दिलेले आहे त्याच्या संदर्भात हे पत्र लिहिलेलं आहे. सरकारला विनंती पत्राद्वारे केलेली आहे की त्यांनी पब्लिक ट्रान्सपोर्ट म्हणजेच बस सेवा, मेट्रो, लोकल सेवा ह्या चोवीस तास सुरू ठेवाव्या, जेणेकरून अपघात, ड्रिंक अँड ड्राईव्ह अशा अनेक केसेस आपल्याला आटोक्यात आणण्याचा आपण प्रयत्न करू शकतो किंवा येतील देखील.
बरं, ठीक आहे. त्यापुढं आपण अ, महिलांवरती, अ, मुलींवरती अत्याचार घडतात याबद्दलही लिहिलेलं आहे.
याबद्दल मी लिहिलेलं आहे. मुलींवर देखील अत्याचार घडतात, कारण तिथं मोठ्या प्रमाणामध्ये कोरेगाव पार्क मुंढवा या ठिकाणी पार्टीला किंवा क्लबला मुली पण त्या ठिकाणी येतात आणि चौका चौकात बंदोबस्त लावावा किंवा प्रत्येक ठिकाणी व्यवस्थित बंदोबस्त ठेवावा हे त्या पत्राद्वारे आम्ही सरकारला कळवलेलं आहे किंवा पोलिसांना आवाहन केलेलं आहे, जेणेकरून त्या केसेस देखील कमी होतील आणि मुलींचं देखील संरक्षण त्या ठिकाणी होईल.
चोवीस तास जी पब्लिक ट्रान्सपोर्ट सेवा आहे सुरू ठेवण्यामागचं काय कारण होतं?
ड्रिंक अँड ड्राईव्हच्या बऱ्याच केसेस त्या मुंढवा कोरेगाव पार्क भागामध्ये, केशवनगर भागामध्ये होत असतात. दारू पिऊन एखाद्या व्यक्तीने जर गाडी चालवली तर तिथे ॲक्सिडेंट होण्याचे चान्सेस किंवा एखाद्याच्या व्यक्तीचा जीव जाण्याचा देखील चान्सेस किंवा तो गंभीर त्या व्यक्तीला गंभीर काही इजा होईल हे देखील चान्सेस त्या ठिकाणी असतात. म्हणून मी सरकारला विनंती केलेली आहे की चोवीस तास आपण सेवा सुरू ठेवा, जेणेकरून जे काय आपले एस टी कर्मचारी आहेत ते व्यवस्थित सुखरूप लोकांना घरा घरी किंवा त्यांच्या जवळच्या बस स्टॉपला पोहोचवतील.
बरं, ठीक आहे. अ, कोरोनाचं संक्रमण वाढत आहे, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
कोरोना परत तोंडवर काढू पाहत आहे, तर जी परिस्थिती दोन हजार वीसमध्ये झाली होती ती परत होऊ नये यासाठी जे सरकार गाईडलाईन्स देईल किंवा जे कोविडसाठी जे रूल सरकार काढेल ते फॉलो करून ते त्याचं अंमलबजावणी करून पार्टी किंवा इतर क्लब्स ठिकाणी हे व्हावं, जेणेकरून कोरोनाचं संक्रमण कमी करणं किंवा त्याच्यावर प्रतिबंध बसवणं आपल्या हातात आहे, ते आपण करू शकतो. त्यासाठी देखील मी सरकारला पत्राद्वारे विनंती
जर सरकारने याबद्दल निर्णय घेतला नाही तर अ, काय तुम्ही भूमिका असेल तुमची?
सरकारला आम्ही पत्राद्वारे विनंती केलेली आहे की तुम्ही सकारात्मक विचार या पत्राचा करताल, तरी देखील सरकारने जर त्याच्यावर निर्णय घेतला नाही तर आम्ही मुंढवा केशवनगर शाखा, मुंढवा केशवनगरचे शाखेचे पदाधिकारी उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या सांगितलेल्या मार्गाने तिथे एक आंदोलन करणार आहे. म्हणजे शांततेचं आंदोलन किंवा ते असेल तिथे असेल, जेणेकरून आणि तिथे सगळ्यांना मदत होईल किंवा लोकांचं पण तिथे आम्ही चौका चौकात आम्ही शिवसेनेचे पदाधिकारी थांबून कशा पद्धतीने आम्हाला तिथे मदत करता येईल किंवा केसेस कमी करण्याचा आम्ही प्रयत्न करू शकतो, तेवढा पुरेपूर प्रयत्न आमच्या माध्यमातून आम्ही करू.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी वीस चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.